श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. यावर्षी 22 सप्टेंबर 2025 पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा हा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. दरवर्षी शारदीय नवरात्र ही अगदी मोठ्या थाटामाटामध्ये साजरी केली जाते. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये अनेक जणांच्या घरात घट बसवतात, देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची अगदी मनोभावे पूजा, आराधना, सेवा, उपासना करत असते. पण यावर्षी 2025मध्ये जी शारदीय नवरात्र आलेली आहे तर ती खूप खास आणि विशेष असणार आहे. कारण यावेळी नवरात्र ही फक्त 9 दिवस चालणार नाही, तर ती संपूर्ण 10 दिवस असणार आहे. आणि विजयादशमी म्हणजेच दसरा हा 11व्या दिवशी आलेला आहे. हा एक दुर्मिळ योगायोग आहे जो अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे या नवरात्रीच्या काळात आपल्याला जास्त सेवा करण्याची संधी देखील मिळणार आहे. तर बघा, यावर्षी शारदीय नवरात्र हे 22 सप्टेंबर 2025 पासून सुरू होईल आणि 2 ऑक्टोबर 2000 रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयादशमीने संपेल. आता यावर्षी नवरात्र ही 10 दिवस चालणार आहे, तर मग यामध्ये कोणती तिथी जी आहे ती 2 दिवस येणार आहे? तर तृतीया तिथी जी आहे तर ती यावर्षी 2 दिवस चालेल, जे या 10 दिवसांच्या नवरात्रीचं मुख्य कारण आहे. ही तारीख 24 आणि 25 सप्टेंबर या दोन्ही दिवशी असणार आहे आणि म्हणून यावेळी महानवमी 1 ऑक्टोबर 2025 रोजी आहे आणि या दिवशी दुर्गा देवीचं शेवटचं रूप देवी सिद्धिदात्री यांची पूजा केली जाईल. तसेच या दिवशी बऱ्याच घरांमध्ये कन्यापूजनसुद्धा केलं जातं. भंडारा, हवन यासारख्या विधीसुद्धा याच दिवशी केल्या जाणार आहेत. नवरात्रीची तिथी वाढणं हे खूप शुभ मानलं जातं, तर तिथी कमी होणं हे खूप अशुभ मानलं जातं. आणि ज्योतिषशास्त्रानुसार याचा अर्थ असा आहे की येणारा काळ हा खूप शुभ असेल. देश आणि जगासाठी दुर्गादेवी ही समृद्धीचं, त्याचबरोबर सुख, ऐश्वर घेऊन येईल. यामुळे लोकांच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि भरभरून अशी सकारात्मकता येईल. म्हणून आपल्याला या नवरात्रीमध्ये तुम्ही घरामध्ये घटस्थापना करत असाल किंवा नसाल, नवरात्रीचे उपवास करत असाल नसाल तरीही तुम्ही दुर्गादेवीची जी काही सेवा होईल, म्हणजेच माता जगदंबेची, आपल्या कुलदेवीची जी काही तुम्हाला सेवा करता येईल ती सेवा जी आहे तर ती तुम्हाला आवर्जून करायची आहे. या नवरात्रीचे सर्वात जास्त महत्त्व आहे ते म्हणजे नवरात्रीचे उपवास.
नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास घरातील महिला किंवा पुरुष किंवा अविवाहित मुलीसुद्धा नवरात्रीचे उपवास जे आहेत तर ते करत असतात. कोणी 9 दिवसांचे उपवास करतं तर कोणी उठता बसता म्हणजेच पहिल्या आणि शेवटच्या दिवशी उपवास करत असतात. ज्याला ज्या पद्धतीने शक्य होईल त्या पद्धतीने उपवास करत असतात. परंतु नवरात्रीच्या उपवासाचे काही महत्त्वाचे नियम पाळले जातात आणि ज्यामध्ये या 3 स्त्रियांनी नवरात्रीचा उपवास हा चुकूनही करू नये. तर जर 99% स्त्रियांना हे माहिती नाही तर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. लक्ष्मी साथ सोडून जाईल, घरात गरिबी आणि दरिद्रता येईल, तुमच्या मागे संकटे, कटकटी, अडचणी सुरू होतील. तर अशा कोणत्या स्त्रिया आहेत त्यांनी हा नवरात्रीचा उपवास करू नये. तसेच नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये महिलांनी कोणत्या नियमाचं पालन करावं याचबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. नवरात्रीचे 9 दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. नवरात्रीच्या या 9 दिवसात काही नियमांचं पालन करणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्ती भावाने अगदी मनापासून आराधना करतो, पूजा उपासना करतो, त्याच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी ही येते. आणि म्हणूनच नवरात्रीमध्ये अशी काही कामं आहेत, अशा काही चुका आहेत ज्या चुकूनही आपल्याला करायच्या नाहीत. तर आपल्याला केलेल्या व्रताचं, सेवेचं संपूर्ण फळ जे आहे, जे पुण्य आहे ते प्राप्त होईल. तसेच आपलं व्रत जे आहे तर ते देखील पूर्ण होईल. तर शक्यतो नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये चुकूनही काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते आपल्याला घालायचे नाहीत. नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य सांगितलेला आहे. त्यामुळे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चुकूनही तुम्ही काळे कपडे जे आहेत तर ते घालायचे नाहीत, कारण काळा रंग हा अशुद्धता आणि नकारात्मकतेचं प्रतीक आहे. त्यामुळे नवरात्रीच्या या दिवसांमध्ये रंगाचे कपडे जे आहेत तर ते घातले जात नाहीत. तसेच नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते. अखंड दिवा आपल्या घरामध्ये जळत असतो. साक्षात देवी आपल्या घरात सूक्ष्म रूपाने वास करत असते आणि या दिवसांमध्ये आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते शांत मंगलमय ठेवायचं आहे. म्हणजेच या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही भांडणं, वादविवाद, क्लेश, कटकटी करायच्या नाहीत किंवा अपशब्द देखील बोलणं देखील टाळायचं आहे. इतरांशी खोटं बोलणं, वादविवाद करणं, रागावणं, एकमेकांवरती विनाकारण चिडणं या गोष्टी ज्या आहेत तर त्या देखील या दिवसामध्ये शक्यतो आपल्याला पूर्णपणे टाळायच्या आहेत, कारण नवरात्रीचे 9 दिवस हे अतिशय पवित्र आणि सात्विक असतात.
त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा पूजा करायची आहे. त्याचबरोबर चुकूनही आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते आपल्याला बिघडून द्यायचं नाही, कारण आपण एकीकडे देवीची पूजा करतो, सेवा करत असतो आणि दुसरीकडे आपण असं काही कृत्य केलं तर आपल्याला केलेलं सेवेचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. त्यामुळे शक्यतो यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला आवर्जून टाळायच्याच आहेत. आता नवरात्रीच्या उपवासासंदर्भात बघा सांगायचं झालं तर तुम्ही फक्त बसता उठता उपवास करणार असाल तर उपवास कसा करावा आणि कधी सोडावा, तर बघा सर्वात महत्त्वाचं म्हणजे बसता उठता उपवास करण्याच्या दोन पद्धती आहे. पहिल्या पद्धतीनुसार पहिल्या दिवशी म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी उपवास केला जातो आणि तो दुसऱ्या दिवशी बघा हा उपवास सोडला जातो. आणि तुमच्या इथे जर बघा समजा नवमीला घट उठत असतील तर अष्टमीच्या दिवशी उपवास केला जातो आणि नवमीला सोडला जातो. तुमच्याकडे दशमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी घट उठवत असतील तर नवमीच्या दिवशी उठवताना उठताचा उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी दसऱ्याला उपवास हा सोडला जातो. दुसऱ्या पद्धतीनुसार पहिल्या दिवशी पहिल्या माळेला म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या माळेला तो सोडला जातो. परत तिसऱ्या दिवशी तिसऱ्या माळेला उपवास धरला जातो, चौथ्या दिवशी चौथ्या माळेला उपवास सोडला जातो, परत पाचव्या दिवशी पाचव्या माळेला उपवास धरला जातो आणि सहाव्या दिवशी सहाव्या माळेला उपवास सोडला जातो. या प्रकारे उठता बसता उपवास करण्याची दुसरी पद्धत आहे. तर बघा तुमच्या घरात तुमच्या सासूबाई नवरात्रीचे उपवास धरतात किंवा तुमच्या जाऊबाई उपवास करतात, तर तुमची सुद्धा जर इच्छा आहे की या वर्षीपासून मी नवरात्रीचा उपवासाला सुरुवात करावी, तर एका घरामध्ये दोघी तिघींनी नवरात्रीचे उपवास केले तरी चालतात का? तर याच बघा याचे नियम काय आहेत. आणि यावर्षी पहिल्यांदाच तुम्ही नवरात्रीचे जर उपवास करणार असाल, करण्याचा विचार करत असाल, तुमची खूप इच्छा झाली आहे की या वर्षीपासून नवरात्रीचे उपवास करायला सुरुवात करायची आहे, तर अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, नवरात्रीचे उपवास एकदा तुम्ही पकडली की ती कधीही सुटत नाहीत. आपण जेव्हा वर जातो तेव्हा आपल्यासोबतच ते उपवास सुटतात. आपण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ते उपवास सुटत नाहीत. त्याच्यामुळे जोशमध्ये नवरात्रीच्या उपवासाला सुरुवात करू नका. नाहीतर उपवासाला सुरुवात केली 2-3 बघा 2-3 दिवस चांगले वाटतं, मग चौथ्या पाचव्या दिवसापासून खूप भूक लागायला लागली, आता मला उपवास झेपत नाही, चला एवढ्या वर्ष कसं तरी उपवास करू, पुढच्या वर्षीपासून आपल्याला जमणार नाही, असं करायचं नाही. सगळा विचार करूनच उपवासाला सुरुवात करायची आहे. पण खरंच समजा तुमची खूपच इच्छा आहे नवरात्रीचे उपवास करण्याची, तर तुम्ही संकल्पयुक्त 3, 5, 7 एवढ्या वर्षासाठी सुद्धा नवरात्रीचे उपवास करू शकता. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. मात्र संकल्पामध्ये मी किती वर्ष उपवास धरणार आहात याचा उल्लेख करावा. आता दुसरा सर्वात महत्त्वाचा प्रश्न, समजा तुमच्या घरात तुमच्या सासूबाई जरा उपवास करत असतील किंवा अजून कोणी व्यक्ती जर उपवास करत असेल तर तुमचीसुद्धा जर उपवास करण्याची इच्छा आहे तर तुम्ही देखील उपवास करू शकता. एका घरामध्ये एकापेक्षा जास्त व्यक्तींनी नवरात्रीचे उपवास केले तरीसुद्धा चालतं किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही सर्वांनी एक नवरात्रीचे उपवास केले तरीसुद्धा चालतं. पण बऱ्याच वेळेला असं होतं की बघा, घरामध्ये सासू उपवास करत असतील तर नवरात्रीचे पण आता त्या जर आजारी असतील किंवा त्या वारल्या असतील तर नवरात्रीच्या उपवासाला खंड पडून द्यायचा नाही. लगेच घरातील कोणत्याही एका व्यक्तीने, पुरुष असो किंवा स्त्री असो, तिने हा उपवास पुढे चालू ठेवायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये घट बसवत असतील तर घरामध्ये एका तरी व्यक्तीने आपल्या कुलदेवीचा उपवास धरणं आवश्यक आहे. नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास करताना 9 दिवस फक्त फराळाचे पदार्थ खायचे आहेत, जेवण करायचं नाही. इतर उपवासाला आपण कसं दिवसभर फराळ करतो आणि रात्री जेवण करून उपवास सोडतो, तर या नवरात्रीच्या उपवासाला असं नसतं. तुम्हाला 9 दिवस फक्त फराळाचंच पदार्थ जे आहेत तर ते खायचे आहे किंवा बरेच जण 9 दिवस फक्त फळं आहेत जे आहेत ते उपवास करत असतात किंवा बरेच जण नवरात्रीचे 9 दिवस फक्त रोज एकच फळ खातात आणि त्याचं पण एकच टायमिंग असतो की रोज सकाळीच मी एक फळ खाणार किंवा रोज संध्याकाळीच मी हा फळ खाणार आहे. अशा पद्धतीने देखील हा उपवास करता येतो. उपवास कधी सोडायचा असा प्रश्न येतो, तर तुमचे 9 दिवसांचे उपवास तुमच्या घरी ज्या दिवशी कुलाचार असतो, म्हणजे ज्या दिवशी ज्या माळेला तुमच्या घरी घट हलवले जातात किंवा तुम्ही फक्त अखंड दिवा लावलेला असेल तर तो अखंड दिवा ज्या दिवशी तुम्ही हलवतात, ज्या माळेला हलवतात त्या दिवशी तुम्हाला नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास सोडायचे आहेत. ज्या दिवशी घट तुमच्याकडे उठतात त्या दिवशी पूर्णवर्णाचा स्वयंपाक करायचा आहे. पूर्णाचे दिवे बनवले जातात. त्या दिवशी कुलदेवीच्या टाकाला, मूर्तीला, सर्व देवी देवतांना अभिषेक केला जातो. त्या दिवशी देवीची तळी भरली जाते, पूर्णाच्या दिव्यांनी आरती केली जाते आणि त्यानंतर जो पूर्णावरणाचा तुम्ही स्वयंपाक केलेला आहे तर तो खाऊन आपल्याला 9 दिवसांचे उपवास जे आहेत तर ते सोडायचे असतात. आणि हो, ज्या पूर्णाच्या दिव्यांनी आपण देवीची आरती करतो, देवी देवतांची आरती केलेली आहे, त्या घटाची आरती केलेली आहे, तर तो पूर्णाचा दिवा म्हणजे बघा तो दिवा आहे तर तो जेवण करताना सुरुवातीला आपल्याला खायचा आहे आणि त्यानंतरच जे काही आपण इतर पदार्थ बनवलेले आहेत तर ते आपल्याला खाऊन हा उपवास सोडायचा आहे. हे आरती केलेलं पुरण जे आहे तर ते कोणालाही द्यायचं नाही. ज्यांना उपवास नाही आहे त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवताय किंवा तुमच्याकडे बसता उठता असे उपवास करण्याची पद्धत असेल तर खाताना किंवा बिना कांदा लसणाचे पदार्थ खाण्याचा प्रयत्न नक्की करा. तसेच बघा या नवरात्रीमध्ये या 3 स्त्रियांनी चुकून देखील उपवास धरू नका. तर त्या कुठल्या स्त्रिया आहेत? तर बघा आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास करत असताना नियम काय पाळायचे आहेत आणि या उपवासाला काय खावं किंवा काय खाऊ नये. तर बघा नवरात्रीचे 9 दिवस हे ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. नवरात्रीचे 9 दिवस ज्यांना उपवास नाही आहे त्यांनीसुद्धा नॉनव्हेज खायचं नाही आहे, घरातही खायचं नाही आहे, बाहेर देखील खायचं नाही आहे. 9 दिवस घरात नॉनव्हेज बनवायचं सुद्धा नाही, अंडी वगैरे सुद्धा या गोष्टी खायच्या नाही आहेत. समजा नवरात्रीचे 9 दिवस गादी सोडली आहे तर तुम्हाला सोफ्यावर सुद्धा बसायचं नाही. अशा वेळेला तुम्ही खुर्चीवर बसू शकता, खाली चटईवर वगैरे तुम्ही बसू शकता किंवा एखादा स्टूल वगैरे असेल तर त्याच्यावर देखील तुम्ही बसू शकता. जर तुम्हाला खाली फरशीवर जमिनीवर बसता येत नसेल तरच. तसेच बघा नवरात्रीचे 9 दिवस रोज तुमच्या कुळाचाराप्रमाणे जर तुमच्याकडे 2 वेळा सकाळ संध्याकाळ आरती करण्याची पद्धत असेल तर 2 वेळा करायची आहे. जर तुमच्याकडे एक वेळेला आरती करण्याची पद्धत असेल तर एक वेळेला आरती करायची आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये एक का होईना पण दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे किंवा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये जर दुर्गा सप्तशतीचे तुम्हाला 14 पाठ करणं शक्य झालं तर सोन्याहून पिवळं, यामुळे नवचंडी केल्याचं पुण्यफळ मिळतं. नवरात्रीच्या या 9 दिवसात दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ कसे करावे, तसेच अष्टमी किंवा नवमीला हवनसुद्धा करू शकता. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी किंवा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणत्याही माळेला तुम्ही मंगल कलशाची आपल्या देवघरात स्थापना करू शकता. त्याचबरोबर कुलदेवीची ओटी भरू शकता. नवरात्रीमध्ये कन्यापूजन करू शकता. हे सगळे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नवरात्रीच्या उपवासाला तुम्ही सगळे फराळाचे पदार्थ खाऊ शकता. भगर खायची नाही, तो पदार्थ फराळाचा मानला जात चालत नाही. काही भागात खाल्ला जातो, तुमच्याकडे देखील खात असतील तर तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर बघा तुम्ही उपवासाचं भाजणीची थालीपीठं बनवू शकता. त्याचबरोबर बघा, तुमच्याकडे ज्या कोणी ज्या भाज्या आहेत, जसं की भेंडीची भाजी केली जाते, काकडीची काही भागात कोशिंबीर केली जाते, तुमच्याकडे जे काही पदार्थ खाल्ले जातात ते तुम्ही या उपवासाला खायचे आहेत. ज्यूस तुम्ही घेऊ शकता, ताक पिऊ शकता, दही घेऊ शकता, लस्सी आहे, असे जे काही पदार्थ आहेत तर ते खाऊन नवरात्रीचा उपवास अगदी मनोभावे तुम्ही करू शकता. त्याचबरोबर देवीला सर्वात जास्त प्रिय आहे तर ती म्हणजे स्वच्छता. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे देवी ही आकर्षित होत असते. त्यामुळे आपल्याला या दिवसांमध्ये आपलं घर हे अगदी स्वच्छ आणि पवित्र ठेवायचं आहे. घरामध्ये चुकूनही खरकटी भांडी किंवा घरामध्ये केर कचरा आहेत यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत. म्हणून आपलं घर जे आहे तर ते स्वच्छ ठेवायचं आहे. या दिवसामध्ये आपल्याला पूर्णपणे स्वच्छ आणि पवित्र ठेवायचं आहे. तसेच नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपल्या दारामध्ये कोणी गाय, कुत्रा, मांजर आलं तर त्यांना आपण थोडेफार का होईना काहीतरी खायला द्यायचं, किंवा कोणी भिक्षुक आला, भिक्षा मागायला आला तर त्याला देखील रिकाम्या हाताने पाठवू नये, थोडे धान्य तरी त्याला आवर्जून द्यायचं आहे. मग एखादी बघा अनोळखी व्यक्ती आली असेल, त्यामध्ये जर सवाष्ण स्त्री जर आली असेल किंवा कुमारिका असेल तर त्यांनासुद्धा काही ना काही तुम्हाला द्यायचं आहे. मग तुम्ही एखादं फळ देऊ शकता, दूध, चहा, कॉफी किंवा ना हातावर थोडी साखर किंवा गूळ तरी दिला तरी देखील चालणार आहे. कारण या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवी सर्वत्र वास करत असते असं म्हटलं जातं आणि देवी कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. म्हणून या 9 दिवसात आपल्याला कोणालाही रिकाम्या हातानं पाठवायचं नाही. आणि त्यात एखादी सवाष्ण स्त्री असेल तर तिला हळद कुंकू लावून हातावर थोडीशी साखर किंवा एखादा गोडाचा पदार्थ तुमच्याकडे असेल जो कोण बघा असेल तर तो तुम्ही नक्कीच देऊ शकता. या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घरामध्ये घटस्थापना करत असतो. आता घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपल्या कुळाचा कुळाचार करत असतो आणि त्यामुळे काही नियमांचं पालन जे आहे तर ते आपल्याला या 9 दिवसात नवरात्रीच्या दिवसांमध्ये करायचंच आहे. ज्यामध्ये दाढी करू नये, हाताची नखे कापू नयेत किंवा घरामध्ये लिंबू कापू नये. तसेच त्या नवरात्रीमध्ये कोणीही लिंबू कापू नये, परंतु जे उपवास करतात मग नवरात्रीचे 9 दिवस असेल किंवा उठता बसता असेल अशा स्त्री किंवा पुरुषाने चुकूनही नवरात्रीमध्ये लिंबू कापायचे नाही. जर तुम्हाला फारच गरज पडली तरच तुम्ही ज्यांना उपवास नाही त्यांच्याकडून हे लिंबू जे आहे तर ते कापून घेऊ शकता. ज्यांना त्याचबरोबर ज्यांना केस कापायचे आहेत, दाढी करायची आहे तर किंवा नखं कापायचे आहेत तर अशा स्त्रियांनी बघा पुरुषांनी नवरात्रीच्या आधीच शक्यतो या गोष्टी ज्या आहेत तर त्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला नवरात्रीमध्ये या गोष्टींची आवश्यकता भासणार नाही. मग तुम्ही नवरात्र झाल्यानंतर या गोष्टी ज्या आहेत तर त्या करू शकता. तसेच नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या घरात घटस्थापना केलेली असते, घट बसवलेले असतात आणि अनेक स्त्रियांना महिलांना घट बसवल्यानंतर किंवा घट बसवण्याच्या अगोदर अडचण आलेली असते, मासिक धर्म आलेला असतो किंवा घट बसवल्यानंतर 2-3 माळी झाल्यानंतर अचानक अडचण आली तर घरातल्या कोणत्याही बघा घटाची पूजा किंवा घटाला माळ पाणी असेल तर त्याचबरोबर पूजा असेल तर ती इतरांकडून तुम्हाला करून घ्यायची आहे. तिथे तुमचा कुठेही स्पर्श होणार नाही याची तुम्हाला आवर्जून काळजी घ्यायची आहे, कारण देवीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरात कोणीही पुरुष असेल किंवा एखादी व्यक्ती असेल त्यांनी पण घटाची रोजची पूजा, घटाला माळ पाणी केलं तरी देखील चालू शकतं. ज्यांनी नवरात्रीचे 9 दिवस उपवास धरलेले आहेत तर त्यांनी शक्यतो दिवसा झोपणं आवर्जून टाळावं. उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवरती झोपावं असं म्हटलं जातं. गादीवर किंवा बेडवर झोपणं पूर्णपणे टाळावं. तसेच या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये चामड्याच्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या देखील चुकूनही वापरायच्या नाहीत. मग ती चप्पल असेल, बूट असेल, पर्स किंवा बघा पुरुषांचा बेल्ट असेल, स्त्रियासुद्धा बेल्ट वापरतात. तर अशा या कोणत्याही चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला या 9 दिवसात चुकूनही वापरायच्या नाही, कारण चामड्याच्या ज्या वस्तू आहेत तर त्या अशुद्ध असतात, त्यामुळे त्या वापरल्या जात नाहीत. तसेच नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये कोणीही महिलांचा अनादर करू नका. तसेच नेहमीच महिलांचा आदर केला पाहिजे, पण या 9 दिवसामध्ये तरी आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे, कारण नवरात्र हा एक सण आहे की ज्यामध्ये दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते आणि दुर्गा देवी पण स्त्रीशक्तीचं रूप आहे. त्यामुळे केवळ या 9 दिवसांसाठीच नाही तर दुर्गेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलांचा आदर करण्याचं नेहमीच लक्षात असू द्या. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घट बसवलेले असतात. मातीचा जो घट असतो तर त्याला बरेच जण कलश असं सुद्धा म्हटला तर तो घट असेल किंवा घरामध्ये अखंड दिवा असेल तर तो चुकूनही 10 दिवस तुम्हाला हलवायचा नाही. तसेच आपल्या घरात जे काही देवी देवतांचे टाक असतात ते सुद्धा विड्याच्या पानावरती ठेवलेले असतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण सर्व टाकांना स्नान घालून ते सर्व टाक जे आहेत तर ते विड्याच्या पानावरती स्थापन करत असतो. तर ते डायरेक्ट आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच हलवायचे असतात आणि त्यामध्ये आपल्याला या 9 दिवसांमध्ये चुकूनही ते हलवायचे नसतात, कारण देव ही सुद्धा नवरात्रीच्या या 9 दिवसांसाठी घटी बसलेले असतात. असं म्हटलं जातं की घटावरती आपण जो नारळ ठेवत असतो तर तो आपल्याला दसऱ्याच्या दिवशी हलवायचा असतो. मग तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा विसर्जनसुद्धा करू शकता. तुमच्याकडे जी पद्धत असेल तर त्या पद्धतीने तुम्हाला हे सर्व काही करायचं आहे. तसेच घटामध्ये उगवलेलं धान्य आणि ठेवलेला कलश दसऱ्यापर्यंत चुकूनही आपल्याला काढायचा नाही. तसेच बघा, आपण घरातील धान्य चांगले उगवण्यासाठी दररोज घटाला पाणी घालतो, हे सुद्धा शुद्ध असायला हवं. आणि जे पाणी आपण घालत असतो तर ते पाणीसुद्धा जेवढं लागेल तेवढंच घालायचं आहे. जर घटामध्ये जास्त पाणी झालं तर ते धान्य जे आहे तर ते कुजतं, त्याला बुरा येतो आणि बुरशीसुद्धा येत असते. त्यामुळे घटाची जर काळजी योग्य पद्धतीने घेतली तर घट पण चांगला उगवत असतो. धान्य किंवा घट जेवढे जास्त किंवा चांगले उगवतील तेवढी जास्त आपल्या घराची भरभराट होते, शेतामध्ये बहर येतो आणि आपल्या घरात सुख समृद्धी ऐश्वर येतं. नवरात्रीच्या महानवमीच्या दिवशी म्हणजेच नवव्या दिवशी आपण कन्यापूजन करत असतो. पण अनेक जण कन्यापूजन करण्यासाठी मोठ्या मुलींना बोलवतात, पण तसं न करता 2 ते 7 वर्षाच्या किंवा 9 वर्षापर्यंतच्या मुलींना आपण बोलावू शकतो. कारण ज्यांना अजून मासिक पाळी आलेली नसते अशा मुलींना आपण कुमारी म्हणून पूजायचे असते. त्यामुळे अशा छोट्या छोट्या मुलींना, कुमारिकांना बोलावून आपल्याला कन्यापूजन जे आहे तर ते करायचं असतं. तर आता आपण पाहूयात नवरात्रीचा उपवास अशा कोणत्या स्त्रिया आहेत किंवा पुरुष आहेत ज्यांनी चुकूनही करू नये. बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप कष्ट मेहनत करत असतो, परंतु त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही आणि आपण म्हणत असतो की मी उपवास केला, व्रत केलं, कष्ट केलं तरीही त्याचं फळ जे आहे तर ते मला मिळत नाही. तर काही चुका ज्या आहेत तर त्या नकळत आपल्याकडून होत असतात आणि आपण नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा उपासना करत असतो आणि अशा वेळी जर या स्त्रियांनी उपवास केला तर त्याचे दोष जे आहेत तर ते आपल्याला लागत असतात. त्यामध्ये पहिली स्त्रिया जी आहे तर ती म्हणजे नेहमीच दुसऱ्या स्त्रियांबद्दल वाईट चिंतत असते. म्हणजे जी स्त्री नेहमी दुसऱ्याबद्दल वाईट विचार करते, दुसऱ्याचं वाईट कसं होईल यासाठी ती प्रयत्न करत असते किंवा सतत इतरांबद्दल नकारात्मक विचार तिच्या मनामध्ये येत असणार, तर अशा ज्या स्त्रिया आहेत तिने स्त्रीने चुकूनही नवरात्रीचा उपवास करू नका. जर तुम्ही उपवास केला तरीही तुम्हाला त्या उपवासाचा कुठलंही फळ जे आहे तर ते प्राप्त होणार नाही. या उलट त्याचे तुम्हाला वाईट परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागू शकतात. तसेच ज्या स्त्रिया गर्भवती आहेत, ज्या स्त्रियांच्या पोटामध्ये बाळ आहे, अशा अवस्थेत शरीराला उष्णता, शरीराला पोषणाची गरज असते आणि अशा वेळी जर तुम्ही उपवास केला तर तुमच्या आरोग्यावरती वाईट विपरीत परिणाम जे आहेत तर ते सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे शक्यतो गर्भवती महिलांनी सुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका. तुम्ही फक्त नामस्मरण केलं तरीही तुम्हाला त्याचं शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. तसेच ज्या स्त्रिया स्तनपान करत आहेत, ज्यांना लहान मुलं आहेत, लहान बाळं आहेत, तर अशा महिलांनी अशा महिलांनी सुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका. तसेच जी व्यक्ती सतत आजारी असते किंवा सध्या आजारी आहे तर अशा व्यक्तींनी सुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका. जर तुम्ही उपवास केला तरीही त्याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते तुम्हाला भोगावे लागणार आहेत आणि पश्चाताप देखील करावा लागू शकतो. त्यामुळे शक्यतो व्यक्तीने सुद्धा अशा व्यक्तीने नवरात्रीचा उपवास करू नका. तसेच ज्या घरात सुतक आहे तर अशा बघा सुतक आहे तर अशांनी सुद्धा चुकूनही घरामध्ये घटस्थापना करू नका. व्रत तुम्ही करू शकता, व्रत करायला काहीच हरकत नाही. फक्त तुम्हाला कोणतीही पूजा, घटस्थापना, घटाला माळ किंवा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला करता येणार नाही. तर 5 दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जी काही नैवेद्य असेल किंवा माळ असेल, सेवा असेल तर ती तुम्ही करू शकता. तर अशी ही नवरात्री सणाबद्दलची अतिशय महत्त्वाची माहिती बघा तुमच्यापर्यंत मला शेअर करायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.